नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट घेऊन आजच्या या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. आपण पाहतोय मागील काही दिवसापासून राज्यातील अनेक जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आलेल्या होत्या, अशा बऱ्याच ठिकाणी पीक विमा वितरणाची प्रक्रिया पीक विमा कंपनीच्या माध्यमातून होत आहे. आणि अशाच प्रकारे आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामधील अनेक शेतकऱ्यांना पीक विमा वितरित होत आहे. सोळा मे दोन हजार चोवीस पासून खुलताबाद तालुक्यातील पीक विम्याला वितरणाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता एका शेतकऱ्याचं हे बँक पासबुकचं या ठिकाणी मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता की सोळा तारखेपासून या शेतकऱ्याला वेगवेगळ्या पिकाचे तीन वेगवेगळ्या पिकाचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय असा होत आहे की पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी पीक विमा वितरित झाला आहे, परंतु शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचा मेसेज येत नाही किंवा याबद्दलचे अपडेट मिळत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळेस असं होत आहे की शेतकऱ्याचा विमा त्याच्या बँक खात्यामध्ये जमा देखील होत असेल तरी त्याला माहीत नाही. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे काही तुमचं आधार संलग्न बँक खातं असेल तर त्या बँक खात्यामध्ये तुम्ही एंट्री चेक करावी, म्हणजे तुमच्या बँक पासबुकचं विवरण तुम्ही प्रिंट करावं, जेणेकरून तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये विमा आला की नाही याबाबत माहिती मिळेल. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जे काही विमा या ठिकाणी जमा होतोय तर या पासबुक एंट्रीवरती फक्त आधार बाय ट्रान्सफर असं लिहून येतंय, म्हणजे कुठल्या पिकाचा तो विमा आहे तर याबाबत तिथं स्पष्टपणे कळत नाही. त्यामुळे बरेच सारे शेतकरी गोंधळून गेलेले आहे की नेमके हे पैसे कशाचे आहे वगैरे वगैरे. त्यामुळे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं, आपण एक वेळेस आपलं बँक पासबुक अपडेट करावं, जेणेकरून आपल्याला विमा वितरित झाला असेल तरी पण माहीत नसेल. तर शेतकरी मित्रांनो, आजचे महत्त्वपूर्ण अपडेट असं होतं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जे काही खुलताबाद तालुका आहे या खुलताबाद तालुक्यातील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा वितरित होताना दिसत आहे. सोळा मे दोन हजार चोवीसपासून पीक विमा वितरणाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि ज्या ठिकाणी अजूनही पीक विमा वितरित झालेला नाही अशा ठिकाणी शेतकरी यांनी कृषी कार्यालय असेल किंवा आपल्या पावतीवरील जो काही हेल्पलाईन क्रमांक आहे यावरती तुम्ही कॉल करून विचारणा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असं एक महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो होतो. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.